वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है, घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just 2 and 2, 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
మూతి తీసుకో.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने म्हणजे एसटी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सोमवारपासून राज्यातील एसटी बसच्या तिकिटाच्या दरात वाढ करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे लाखो प्रवाशांना आर्थिक फटका बसणार आहे. शिंदे सरकारच्या या घोषणेमुळे राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रवासाचे प्रमुख साधन म्हणून एसटी ओळखली जाते. लालपरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या या बस सेवेचा वापर दररोज लाखो प्रवासी करतात. राज्यातील दुर्गम भागांना जोडणारी ही सेवा विशेषतः ग्रामीण भागातील लोकांसाठी अत्यंत महत्वाची आहे. शिवाय अनेक लोक महाराष्ट्राबाहेरून राज्यात येण्यासाठी एसटीचा वापर करतात. मित्रांनो, गेल्या काही वर्षात एसटी महामंडळाला अनेक आर्थिक अडचणीचा सामोरे जावे लागले आहे. कोविड-19च्या काळात प्रवासी संख्या कमी झाल्याने महसुलात मोठी घट झाली. त्यानंतर इंधन दरवाढ आणि वाहनाच्या देखभालीचा खर्च वाढल्याने महामंडळावर आर्थिक ताण वाढला. या पार्श्वभूमीवर भाडेवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र या भाडेवाढीचा सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशावर मोठा परिणाम होणार आहे. विशेषतः रोज प्रवास करणाऱ्या विद्यार्थी आणि नोकरदार वर्गाला याचा फटका बसणार आहे. तसेच ग्रामीण भागातील लोकांना शहरात येण्या जाण्यासाठी अधिक खर्च करावा लागणार आहे. एसटी महामंडळाकडून वेळोवेळी सीझनमध्ये भाडेवाढ केली जाते. विशेषतः सुट्ट्यांच्या काळात किंवा सणाच्या दिवसामध्ये प्रवाशांची संख्या वाढते, त्यामुळे भाड्यात वाढ केली जाते. मात्र या भाडीसाठी काही नियम आणि अटी असतात. सध्या एसटी महामंडळाचा सीझन सुरू असल्याने त्यांच्या नियमानुसार भाडेवाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, भाडेवाढीमुळे अनेक प्रवाशांना पर्यायी व्यवस्था शोधावी लागणार आहे. काही लोक खाजगी वाहतूक सेवाकडे वळू शकतात, तर काहींना आपला प्रवास मर्यादित करावा लागतो. मात्र ग्रामीण भागात एसटीला पर्याय नसल्याने तेथील लोकांना भाडेवाढ स्वीकारावी लागतात. पण वाहनाची देखभाल आणि नूतनीकरण तसेच इंधन खर्चात बचत, प्रवाशांना चांगल्या सुविधा देणे, खाजगी वाहतूक कंपन्यांशी स्पर्धा, कर्मचाऱ्यांचे वेतन आणि इतर खर्च या सर्व गोष्टीवर आव्हान महामंडळाने केले पाहिजे. महाराष्ट्राच्या वाहतूक व्यवस्थेत एसटी महामंडळाचे स्थान असाधारण आहे, पण मात्र वाढत्या खर्चामुळे भाडेवाढ अपरिहार्य झाली आहे. या परिस्थितीत प्रवाशांना आर्थिक भार सोसावा लागणार असला तरी एसटी सेवा सुरळीत राहणे महत्त्वाचे आहे.